रुपाली चाकणकरांकडे तक्रार देऊनही न्याय मिळाला नाही. हिंजवडीतल्या हुंडाबळीचा महिला आयोगावर हा गंभीर आरोप आहे. ऐश्वर्या हुलावळे या विवाहितेला सासरच्यांकडून मारहाण होत होती. हुंड्यामध्ये चारचाकी आणि चांदीची भांडी देऊनही अत्याचार केला गेला. पत्रकार परिषदेमधून ऐश्वर्या हुलावळे हिनं महिला आयोगावर हे आरोप केलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अविनाश परबत आपल्या सोबत जोडलेले आहेत. अविनाश, ऐश्वर्या हिनं महिला आयोगावर गंभीर आरोप केलेत.
हो, नक्कीच. वैष्णवी हगवणेचे प्रकरण जे आहे, हुंडाबळीचं प्रकरण ताजं असतानाच अजून एक प्रकरण समोर येत आहे. ऐश्वर्या हुलावळे असं या महिलेचं नाव आहे. तिने पत्रकार परिषदेत घेऊन पोलिसांवर देखील काही आरोप केले की पहिल्यांदा ती पोलिसात देखील गेली होती हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी, परंतु तेव्हा देखील तिची तक्रार घेण्यात आली नव्हती. आणि त्यानंतर तिने दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी देखील आता महिला आयोगाकडे लेखी या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली होती, परंतु असं असताना देखील कोणतीही दखल घेतल्या न घेतल्यामुळे तिने नाराजी व्यक्त केलेली आहे. तिला ते ऐश्वर्या हुलावळे हिचं अठरा फेब्रुवारी दोन हजार सतरा साली लग्न झालं होतं आणि त्यानंतर लग्नाच्या काही दिवसांनंतरच सासरच्या व्यक्तींकडून तिला मारहाण होत होती.
जी
त्या प्रकारचे मारहाणीचे व्हिडिओ देखील त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दाखवले होते.
ठीक आहे,
परंतु असं असताना देखील एकीकडे वैष्णवी वैष्णवी हगवणेचं प्रकरण ताजं असताना देखील महिला आयोगाकडून कोणतीही दखल न घेतल्यामुळे हिने खूप नाराजी व्यक्त केलेली आहे.
धन्यवाद अविनाश दिलेल्या माहितीबद्दल.